वाईतील जबरी चोरी उघडकीस, सराफ बाजारातील घटना, मुद्देमालासह 4 संशयितांना अटक. वाई येथील सराफ बाजारातील सोन्याचे दागिन्याचे बनवणाऱ्या कारखान्यातील कामगारांना पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवून जबरी चोरीची घटना घडली होती. या प्रकरणी वाई पोलिसांनी 4 जणांना जेरबंद केले. त्यांच्याकडून 4,15,152 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. अनुज गंगाराम चौगुले वय वर्ष 36, रॉय उर्फ रॉयल एडवर्ड सिक्वेरा वय वर्ष 50, दोघेही राहणार नालासोपारा वसई विरार, तसेच सुधीर गणपत शिंदे वय वर्ष 56 राहणार गंगापुरी वाई आणि सीताराम विठ्ठल चोरट वय वर्ष 50 मूळगाव कोंढवली तालुका महाबळेश्वर अशी संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार येथील सराफ बाजारातील सोन्याचे दागिन्याचे बनवणाऱ्या कारखान्यातील कामगारांना 28 जुलै 2024 मध्ये पिस्तूल आणि कोयत्याचा धाक दाखवून जबरी चोरी करण्यात आली होती. याबाबत संजय माहिती यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद आहे. वसई विरार पोलिसांनी अशाच एका दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये अनुज चौगुले आणि रॉय उर्फ रॉयल एडवर्ड यांना अटक केली. त्यांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी वाई येथे जबरी चोरीचा गुन्हा केल्याचे तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यानंतर या दोन्ही आरोपींचा वाई पोलिसांनी ताबा घेऊन त्यांच्याकडे अधिक तपास केला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यामध्ये वाईतील सुधीर शिंदे आणि सीताराम चोरट यांनी मदत केल्याचेही त्यांनी सांगितले. या दोघांनी त्यांना शहरातील ज्वेलरी परिसर तसेच संजय आणि मृत्युंजय माहिती यांचे सोन्या चांदीच्या दागिने बनवण्याचे 2 कारखाने दाखवले, तर चोरट याने वाईमध्ये येणारे आणि जाणारे संपूर्ण रस्ते दाखवून सीसीटीव्हीमध्ये न येता कोणत्या रस्त्याचा वापर करायचा याची संपूर्ण माहिती पुरवली. त्यानंतर चौघांनी एकत्र येऊन रात्री उशिरा चोरीचा कट रचला. अनुज चौगुले आणि रॉयल उर्फ रॉय एडवर्ड सिक्वेरा यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली दुचाकी स्वारगेट येथून चोरी केली. चोरी केल्यानंतर दोघेही दुचाकीने पुणे बाजारकडून भोर मार्गे महाडला निघून गेले. त्यांनी गुन्ह्यामध्ये वापरलेली मोटारसायकल नागोठणे येथे बेवारस स्थितीमध्ये मिळून आली. त्यांनी चोरलेले दागिने कोइंबतूर, तमिळनाडू आणि वसई येथे विकले असल्याचे प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न झाले. त्यानंतर आरोपींची 10 दिवसांची पोलीस कोठडी घेऊन पोलिसांनी कोइंबतूर, तमिळनाडू आणि वसई येथे जाऊन या गुन्ह्यातील 4,15,152 रुपये किमतीचे एकूण 52 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने ताब्यात घेतले आहेत. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज करीत आहेत.